बंगळुरूमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे एका व्यक्तीनं त्याच्या लिव्ह इन पार्टनरला जिवंत जाळलं. घटनेच्या वेळी महिला एका नातेवाईकासह मंदिरातून कारमधून परतत होती. आरोपीनं सिग्नलवर गाडी थांबवली, तिच्यावर पेट्रोल टाकलं आणि तिला पेटवून दिलं. मृत महिलेचं नाव वनजाक्षी आहे, तर आरोपीचं नाव विठ्ठल आहे. ट्रॅफिक सिग्नलवर थांबलेल्या गाडीतच पेट्रोल टाकून त्यानं आग लावली. महिलेला गाडीतून काढून रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिचा जीव वाचवता आला नाही. महिला आणि आरोपी मागील काही वर्षांपूर्वी एकत्र लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विठ्ठलनं पीडित महिला वनजाक्षी हिच्यासोबत बऱ्याच कालावधीपासून लिव्ह इनमध्ये राहत होता. त्याचे तीन वेळा लग्न झालं होतं. वनजाक्षीनं ही जवळपास चार वर्षापूर्वी विठ्ठलसोबत लिव्ह इन सोबत रिलेशनशिपमध्ये येण्यापूर्वी दोनदा लग्न केलं होतं. एकत्र राहत असताना विठ्ठल वनजाक्षीचा छळ करत होता. हिंसाचाराला कंटाळून वनजाक्षी विठ्ठलपासून दूर राहू लागली होती. तिनं दुसऱ्या पुरुषाशी मैत्रीही केली आणि त्या दोघांना विठ्ठलनं पाहिलं होतं. वनजाक्षी तिच्या नव्या प्रियकरासह कारमधून फिरत असताना विठ्ठलने त्यांच्या कारचा पाठलाग केला. त्यानं वनजाक्षी आणि तिचा प्रियकर ड्रायव्हर यांच्या अंगावर पेट्रोल टाकलं. वनजाक्षीचा प्रियकर आणि कारचा ड्रायव्हर हे दोघे पळून जाण्यात यशस्वी झाले, तर विठ्ठलनं वनजाक्षीचा पाठलाग केला, तिच्यावर अधिक पेट्रोल ओतलं आणि तिला मदत करण्याचा प्रयत्न केला असता आसपासच्या लोकांसह वनजाक्षीला रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या घटनेत विठ्ठल स्वतःही भाजला आहे. पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घटनेबाबत माहिती देताना म्हटलं की हे संपूर्ण प्रकरण वैवाहिक जीवनातून झालेल्या वादातून घडले. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. आम्ही चोवीस तासाच्या आत आरोपीला अटक केली आहे. तिला वाचवण्याचे सर्व प्रयत्न करूनही महिलेचा मृत्यू झाला. या घृणास्पद गुन्ह्यात आरोपीवर कठोर कारवाई होईल असं सांगितलंय. प्रतिनिधी सोमनाथ मुरलीधर पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.